मंडळी कसे आहात? मजेत आहात ना? मजेत असायला हवं. मी प्रिया आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. गुड मॉर्निंग सगळ्यांना. आता आले सकाळचे सव्वा सहा आणि मी मंदिरात जाऊन आले, पूजा वगैरे करून आलो आम्ही. तर आता मी चहा घेते. तर मी तिकडनं आल्यानंतर चहा घेतला. इकडे चहा ठेवलेला आहे, तर आता चहा घेते. होते माझा चहा रेडी. फुलं पण घेऊन आले फ्रेश तोडून. तरी बघा मोगऱ्याचं किती छान आहे. जास्वंदीचे. जेव्हा पूजा करेल तेव्हा ते यूज करेल. बघा कशी झोपली बघा, शांत निवांत. ती Rewa आहे एकदम शांत अशी झोपलेली आहे ती. आणि आज थोडीशी लेट उठली, म्हणजे उशिरापर्यंत झोपलेली आहे, लवकर उठून जाते. आणि चला आता दिवसभर जे होईल ते तुमच्यासोबत मी शेअर करायचा प्रयत्न करेलच. हा ब्लॉग शेवटी नक्की बघा. Morning Rewa, good morning, good morning. चला उठा. बापरे, का बघते का बघते का बघते Rewa? तर इकडं आहे तर आम्हाला काव काव दिसला आहे. हा बघा, तुम्हाला दिसला का? Rewaला दिसला. कुठे आहे काव काव? कशी बघते बघा ती. काव काव आहे. बापरे, आला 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 ग बाई, जवळ येऊन गेला आता. कसा आवाज येतोय बघ तो. Rewaला काव काव दिसला आज सकाळी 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 सकाळी. तर आता आले सकाळचे साडेनऊ आणि Rewa छान अशी खेळली, मग झोपली ती. आणि माझं इकडे लाफ्टर शेफ सीझन टू बघायचं चालू आहे. आणि सगळं आवरून झालं होतं, थोडीशी रिलॅक्स होती, तर म्हटलं टी व्ही बघून घेते. तर इकडे Rewa उठलेली होती आणि तिच्यासोबत माझी मस्ती चालू होती, कारण असं आवरायचं चालू राहतं ना तर तिच्यासोबत मस्ती करायला वेळच भेटत नाही. आणि तिचा पण खूप छान मूड होता. तुम्ही बघू शकता मी तिला कशीही करते ना, एकदम छान अशी रिलॅक्स आहे आणि मस्त.
छान असं बघते पण आहे आणि टी व्ही पण चालवते म्हणून व्हॉइस ओव्हर करते, कारण कॉपीराईट येऊन जाईल म्हणून. तर माझा तिकडे कपिल शर्मा शो बघायला चालू होता आणि तो तिकडे सॉन्ग पण चालू होते म्हणून कॉपीराईट येईल म्हणून व्हॉइस ओव्हर केला. नाही तर तिचं तिची जी मस्ती, तिचा आवाज आहे तुमच्यासोबत मी शेअर केला असता. तर बघा तुम्ही किती छान मूडमध्ये आहे ती आणि छान अशी मस्त मस्ती केली तिच्यासोबत, खूप छान वाटलं. आणि इशू पण घरी नाही आज, आज येऊन जाईल दुपारी तसं.
बस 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 ना, माझी नाही घेत ना पी. बघा कशी बोलवते, बघा बघा कशी बोलवते बघा.
बस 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 बस.
हा हा हो का, हो का, असं ना.
पल्ले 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 पल्ले. दीदी ग, दीदी कुठे? इचू दीदी. बापरे. हो, आई कुठे गेले? आई आई कुठे गेले? गावाला. कुठे गेले? हां, शेतात? गावाला गावाला. कुठे गेले आई? हां, आई कुठे गेल्या? कुठे गेले? पप्पा कुठे गेले भाऊ? पप्पा पप्पा कुठे गेले? पप्पा शेतात. पप्पा कुठे गेले? कुठे गेले पप्पा? पप्पा कुठे गेले आधी सांग. पप्पा पप्पा कुठे गेले? हां, कुठे गेले पप्पा? सांग ना यार. हां, सांग ना. पप्पा कुठे गेले? कुठे गेले? कुठं? शेतात. कुठे गेले? कुठे गेले? शेतात. कुठे गेले?
आई कुठे गेल्या? आई आई ग, आई कुठे गेल्या? कुठे गेले आई? शेतात. आणि पप्पा कुठे गेले? पप्पा, रेवाचे पप्पा कुठे गेले? Rewa
आई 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 सोबत.
ईशू दीदी आली.